अहो, तुम्ही माझ्यासोबत लग्न करून खुश तर आहे ना? सांगा ना, चुप का बरं आहे? सांगा पटकन. आता तरी सांगा ना. तुम्हाला किती एकर शेती हो टोटल?
काय एक दीड एकर आहे बा आपलं शेती.
फक्त? माझ्या पप्पांकडे तर शंभर एकर शेती आहे. मला सगळं येतं शेतातलं आणि ना सगळं शेतातलं मीच बघते आमच्या.
हो का? छान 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 छान. तुम्हाला मक्काच्या शेंगा चारू का?
हो हो हो, आणा ना, खूप आवडतात मला मकाच्या शेंगा. माझे पप्पा शेतात गेले का असं बुचकेचे बुचके खूप आणतात. मला खूप आवडतात मकाच्या शेंगा, खूप.
मक्काच्या शेंगा, वा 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 वा. शंभर एकर जमीन.
काय झालं असं तरी असं पाहुणे बिवणे चोरले काय माहित. हा हॅलो, काय चोरी झाली? बाई, चोरी करणाऱ्याचं ना कधीच भलं होत नाही. सारखी किटकिट किटकिट असते त्यांच्या मागं.
हा, बरोबर बोलले तू. चोरी करण्याचं नाही का कधीच चांगलं होत नाही. नेहमी किरकिर किरकिर असते त्यांच्या मागे.
आणि तुम्ही माझं हृदय चोरलंय त्याचं काय?
तुला वाटतं का माझं मग भलं झालं म्हणून?
अहो, संध्याकाळी कामावरून लवकर घरी या ना. तुम्ही नसले की मला करमत नाही.
काय करमत नाही? ते घराच्या पाठीमागे एवढं गवत पडेल नाही, जा खुरपून घे. दिवसभर नुसते मोबाईल पाहत बसती म्हणे करमत नाही. वाईट काय? ए भावना, ऐक ना.
काय?
तुला कोणकोणत्या भाषा द्या? मराठी येते बरोबर? हिंदी येते का?
येते ना.
हां, तर मग तुला नाही का एक मी अं, मराठीतून नाही का एक वाक्य विचारेन, तर ते नाही का हिंदीतून सांगायचं, बरं का? चालेल? तर ऐक मग, वाक्य असं आहे: माझ्याकडे पाठवलंच नाही, पाठवलं असतं तर बरं झालं असतं. हे तुला नाही का हिंदीतून बोलायचं. चल बोल.
मेरी तरफ भेजा ही नहीं, भेजा होता तो अच्छा होता.
नाही का? ए भावना, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
अरे वा, हे घ्या. हो, छान आहे ऑफिस आहे हा, मला आवडली. बरं झालं, कुठं बरी आहे गावाला यायला जायला मस्त आहे. Thank you हा. का हो, तुम्ही त्या दिवशी माझे पन्नास रुपये घेतले होते, ते चला मला वापस आता.
कोणते पन्नास?
त्या दिवशी घेतले ते.
अरे हा, थांब थांब, देतो. एवढं काय मग लगे देतो ना, थांब. पन्नास ना?
आणि हे शंभर आहे, माझे पन्नास वापस देतात.
असं का? खूप छान झाले तुम्ही आता. बर, आणा इकडं. असं का? मला पण वेळ समजलं काय तुम्ही?
बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई.
ठीक आहे, पाचशे पन्नास रुपये करा. मला वेळ समजलं काय?
भावना ऐक ना, तुला एक प्रश्न विचारू का? तरी बाय, अशी कोणती गोष्ट आहे जी नाही का आपण बघू तर शकतो, म्हणजे पाहू तर शकतो, पण तिचा नाही का फोटो नाही काढू शकत? सांग ना, माहिती आहे का?
मोबाईल.
हां, आता ते बघू शकतो फोटो, मग दुसऱ्या मोबाईलनं काढू नाही शकत त्याचा फोटो.
नाही माहित.
नाही येत का? ठीक आहे, तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
ए, बुक एवढी का बरं जड झाली गड्या? का गं चकुली, एवढी बुक का बरं जड झाली तू बघ बरं.
दीदी, कशाची बुक जड झालेली? तू ओव्हर ऍक्टिंग करतीये. बघ, उचलली.
हो का? बरं, घे ना मग ती बुक, कर ना त्याचा अभ्यास कर ना जरा, कर ना. ते मोबाईल पाहत बसतात. रोज माझी पोरगी माझी पोरगी करीत राहता ना. आता कोण आलाय का आम्हाला? सूनच आली ना. हा, आता तुमचं डोकं दुखतंय तर कोण दाबतंय तुमचं डोकं?
डोकं दुखायचे कारणच तू आहे, मग कोण दाबीन?
अहो, आज जेवायला काय बनवू? हं?
आज पण खिचडीचे वाटतो. बनवतो जेवणाने जे बनवायचं ते.
रोज रोज काय बनवू काही समजतच नाही.
तुझ्या मनात काय चालू आहे सगळं समजतं मला.
जाऊ दे, खिचडीच बनवून टाकते.
अय ऐक ना, जेवण बनव पटकन, चल मला भूक लागली.
मी नाही करणार.
काय नाही बनवणार? थांब, तुला सांगावंच लागतं जरा, तुला जादा झालं तुला नाही का, लई जास्त झालं, तुला सांगावंच लागतं. थांब. हां, बनवणार नाही तू जेवण बनवणार नाही? हां
म्युझिक.
आह, अहो नको मारू ना. अहो लागतंय ना, नका नका मारू.
हा. नाही बनवणार तू? कसं काय बनवते तू? बनव पटकन. हां, बंद जा, जा.
बनवते बनवते बनवते. नाही मारू नका, मारू नका, बनवते बनवते. ओ जा, चिकन घेऊन या जा.
जा, मी नाही जाणार, आज माझी सुट्टी आहे. दररोज कधी ना कधी चालूच राहते, कधी बटाटे आणा, कधी टमाटे आणा, कधी हे आणा, कधी ते आणा, चिकन आणा. मी नाही जाणार, आज मी आराम करणार. जा कोणाला तरी सांग.
जा, चिकन सोबत तुम्हाला बियर पण घेऊन या.
क्या बोला तूने?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुमच्याकडे ना दोनच ऑप्शन आहे.
कोणते दोन?
एक तर शेजारणीला सोडा,
आणि दुसरी?
नाहीतर आहे ना पाच हजार देऊन मला सोडा.
खरंच तू काही बोलणार तर नाही ना?
नाही.
थांब, मी ना फोन पे करतो. बघ आले का?
हो आले.
काळजी घ्या, काळजी घे बरं का. हं?
हा चला मग आता सोडा मला.
हा चल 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 चल, सोडलं, जा जा, सोडलं.
अहो बाजारात सोडा ना मला.
म्हणजे तू बाजारात सोडायचं म्हणत होती?
मग काय, थांबा शेजारणीला सांगते की तू रिक्षाने ये म्हणून. तुम्हाला काय वाटलं होतं? ओ ऐका ना, मला झोपच येत नाही.
ठीक आहे, माझा फायदा मग.
अरे बाबा खत्म।
अहो ऐका ना, मला ना चार एक दिवस माहेरी सोडा ना.
हा जा ना.
हा बरोबर आहे, मग तुम्ही फुकटची मित्रांबरोबर दहा रुपयाला मोकळे आहे ना?
नको जाऊ मग.
हा बरोबर आहे, मग मी तुमचीच सेवा करायला तुमच्याच घरी काम करायला थांबायचं का?
जा बाबा जा.
तुम्हाला तर माझी काही फिकरच नाही हो.
ए जा पण उठ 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 निघ.
अहो ऐका ना, माझ्या मम्मीचा फोन आला होता, तर मला ना एक चार पाच दिवस माहेरी जायचंय.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख क्योंकि।
हॅलो हा मम्मी, मी काही यावेळेस दिवाळीला येत नाही, तुझ्या ना जावायला बरं नाही. हो ओके ओके, एक मिनिट हा. अहो मम्मी येते, तुम्हाला काही मागवायचंय का?
हा मग मागव ना, मस्तपैकी मागव. चिकन मटन माशी, अं, काय म्हणता आणखी तेलाची मोठी कॅन पंधरा लिटरची, मस्त किराणा बिराणा मस्त सांगितलं मोठं आणखी.
हा ऐकलं ना मम्मी, ठीक आहे, तुमची लेकाची फरमाईश ना. हा ठीक आहे ठीक आहे, एवढं सगळं घेऊन या. हा मग ओके.
काय ग, माझी मम्मी येते का तुझी मम्मी येते नेमकी?
तुमच्याच माताश्री येत आहे.
अहो, ऐका ना.